श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे दिवाळी, माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. तसेच आज छोटे छोटे जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत ते सुद्धा आपल्याला करायचे आहे. तसेच आज रात्री एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. न चुकता हा उपाय सर्वांनी आज रात्री करायचाच आहे. आता हा उपाय महिलांनी करायचा आहे, पण जर घरात मासिक विटार असेल तर दुसऱ्यांनी कोणीही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय कसा करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर हा उपाय घरातील दरिद्री कायमची घराबाहेर काढण्यासाठी आपल्याला करायचा आहे. आजचा हा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हा उपाय आपल्याला रात्री बरोबर 12 वाजता करायचा आहे. 12च्या अगोदर 5 मिनिट अगोदर नाही तर 5 मिनिट नंतर नाही, बरोबर 12 वाजताच हा उपाय आपल्याला करायचा आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सर्व आपण रात्री 12 पर्यंत जागी राहतोच, तर आज रात्री 12 वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो तर त्यानंतर लक्ष्मीपूजन आपण जेव्हा करतो तर त्यानंतर आपल्याला 12 पर्यंत सर्व खिडकी दरवाजे जे आहेत ते आपल्याला उघडेच ठेवायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरातली सर्व लाईट जे आहेत ते सुद्धा आपल्याला चालूच ठेवायचे आहे, कारण आपण लक्ष्मीचे स्वागत करत आहोत. लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार यासाठी आपल्याला सर्वीकडे आपल्याला पणत्या लावायच्या आहे, सर्व खिडकी दरवाजे जे आहे ते उघडे ठेवायचे आहे, लाईट जे आहे ते चालूच ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीचे स्वागत करायचे आहे आणि हा उपाय बरोबर रात्री 12ला आपल्याला करायचा आहे. घरातील जी दरिद्री आहे ते तुम्हाला बाहेर काढायचे आहे. तर हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे, तर आपल्या घरातली जे मागची भिंत असते, पूर्ण घरातली मागची भिंत म्हणजे आपला मुख्य दरवाजा जो असतो ती पहिली भिंत असते. आपल्या घरातली जी मागची भिंत आहे म्हणजेच घराचं मागचं जे टोक असतं तिथून तुम्हाला सुरुवात करायची ह्या उपायाची. तर हा उपाय तिथून तुम्हाला करायचा आहे. तर बघा, जुनी शिरई किंवा जुन्या झाडूने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा आहे तर बघा, जुनी शिरई जी आहे ते आपल्याला घराच्या शेवटच्या भिंतीपासनं तिथून फरशीवर आपल्याला झाडत आणायचं आहे. म्हणजेच आपल्याला जशी टच करायची आहे तशीच आपल्याला पूर्ण झाडत आणायची आहे. मध्येच तुम्हाला हे उचलायची नाही आहे. पूर्ण मुख्य प्रवेशद्वारापर्यंत तुम्हाला तशीची तशी जे शिरई आहे ते तुम्हाला झाडत आणायची आहे, मध्येच तुम्हाला उचलायची नाही आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. शेवटच्या भिंतीपासनं दाबून तुम्हाला ते झाडत आणायचे आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावर ते उंबऱ्यावर ते तुम्हाला एक वेळा आपटायचे आहे आणि एक फळ त्याचं ते कट करायचं आहे, हाताने असं एक मोडायचं आहे आणि ते तुम्हाला घराच्या बाहेर टाकायचं आहे आणि म्हणायचं आहे अलक्ष्मी निसारण हो, तुम्हाला हे म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अलक्ष्मीचं निसारण करायचं आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला हातपाय धुवायचे आहे. हे शिरई जे आहे ते तुम्हाला तिथेच ठेवून द्यायचे आहे, आपल्या घरातच ठेवायचे आहे, पण दरवाजाजवळच तुम्हाला ते तिथेच ठेवून द्यायचे आहे. आणि लगेच आपल्याला हातपाय धुवून आपल्या स्वामी महाराजांना जिथे आपण पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्हाला मुजरा करायचे आहे, पाया पडायचे आहे, प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अलक्ष्मीचं निसारण करायचं आहे. अलक्ष्मी निसारण हे तुम्हाला आवर्जून म्हणायचं आहे. याने काय होईल, याने तुमच्या घरातील सर्व दरिद्री जे आहे ते निघून जाते. माता लक्ष्मी अशाच घरात प्रवेश करते ज्या घरातील नकारात्मकता, दरिद्री जे आहे ते बाहेर जाते. तुम्हाला ती बाहेर काढण्यासाठी हा उपाय करायचा आहे. असाच उपाय तुम्हाला केव्हा करायचा आहे, जेव्हा एखादी व्यक्ती जी आहे ते तुमच्या घरामध्ये येते, निगेटिव्ह विचारांनी येते किंवा ती आल्यानंतर आपल्या घरामध्ये भांडणं होतात, अशा व्यक्तीच्या आल्यानंतर आपल्याला लगेच हा उपाय करायचा आहे. म्हणजेच ती व्यक्ती आपल्या घरातनं बाहेर गेल्यावर ते लगेच तुम्हाला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या घरात ती व्यक्ती आल्यानंतर कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, तर ती व्यक्ती गेल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशी व्यक्ती आपल्या घरातून बाहेर गेल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा असतो. हा उपाय जुन्या शिरईने तुम्हाला करायचा आहे, नवीन शिरई घेऊ नका. जी जुनी शिरई आहे, केरसुनी जी आहे, तिनेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय खूप प्रभावी उपाय आहे. आज रात्री 12 वाजता हा उपाय तुम्ही नक्कीच करा. लक्ष्मीपूजन हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि अलक्ष्मीला आपल्या घरातून बाहेर काढायचे आहे. तर अलक्ष्मी जोपर्यंत आपल्या घरातून बाहेर जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही. हे बघा, लक्ष्मीची मोठी बहीण जी आहे ते अलक्ष्मी असते. अलक्ष्मी जर आपल्या घरामध्ये असेल तर अशा घरामध्ये नकारात्मकता, आजारपण, कटकटी, भांडणं होत असतात, पैशांची प्रॉब्लेम होत असते, वायफळ खर्च होतो, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रॉब्लेम होत असतात. तर हे सर्व दुःख जे असतात ते घरातील अलक्ष्मी, नजरबाधा, करणीबाधा हे आपल्या घरात होत असतात. हे अलक्ष्मीमुळेच हे सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात. तर या अलक्ष्मीला आपल्याला घराबाहेर काढण्यासाठी हा उपाय आज रात्री 12 वाजता सर्वांनी आवर्जून करायचा आहे. जर घरात महिलांना मासिक पाळी असेल, विटाळ असेल, पुरुषांनी सुद्धा हा उपाय केला किंवा तुमच्या मुलांनी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला वर्षभरामधनं एकच वेळा लक्ष्मी पूजनाच्या वेळी रात्री 12 वाजता करता येतो आणि याने आपल्या घरामध्ये पूर्ण वर्षभर जे आहे ते माता लक्ष्मी वास करते. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावं यासाठी आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे. तसेच आपल्याला आज सेवा सुद्धा करायची आहे. आपण हे सेवा केल्या तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळतं. आपल्याला खूप काही पटीने याचे फळ आपल्याला मिळत असतं. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जे काही तुमच्या प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, त्या सर्व ह्या उपायाने तुमच्या घरातनं बाहेर काढण्यासाठी तुम्हाला आज रात्री हा उपाय नक्कीच करायचा आहे. न विसरता हा उपाय नक्कीच करा. रात्री 12 पर्यंत सर्वच आपण जागी राहतो, तर हा उपाय सर्वांनी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.